जिंतूर सेलूच्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी माजी आमदार भांबळे यांची मंत्र्यांकडे तीव्र मागणी. मदतीपासून वंचित ठेवणे म्हणजे जखमेवर मीठ चोळण्यासारखे. अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या जिंतूर आणि सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी माजी आमदार माननीय विजयराव भांबळे यांनी आज थेट मदत व पुनर्वसन मंत्री श्री मकरंद आबा पाटील यांची भेट घेऊन त्यांच्याकडे जोरदार मागणी केली. नुकसानीनंतरही जिंतूर व सेलू तालुक्यातील काही मंडळे मदतीच्या यादीतून वगळल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष आहे. परभणी जिल्हा नुकताच शासनाने अतिवृष्टीग्रस्त घोषित करून मदतीसाठी निधी मंजूर केला आहे. मात्र या यादीतून जिंतूर तालुक्यातील संपूर्ण भाग तसेच सेलू तालुक्यातील वालूर आणि कुपटा ही दोन महसूल मंडळे वगळण्यात आली आहेत. यामुळे या भागातील शेतकऱ्यांना शासनाच्या मदतीपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे, जो त्यांच्यावर मोठा अन्याय आहे, असे भांबळे यांनी मंत्र्यांच्या भेटीदरम्यान स्पष्ट केले. पिकांचे अतोनात नुकसान. जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तीन महिन्यांच्या कालावधीत जिंतूर आणि सेलू तालुक्यात पावसाने रौद्ररूप धारण केले. सततच्या मुसळधार पावसामुळे आणि अनेक ठिकाणी झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने शेतीचे अपरिमित नुकसान झाले आहे. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, हळद, ऊस अशा नगदी आणि खरीप पिकांसह फळबागा पाण्याखाली बुडाल्या. उभ्या शेतात पाणी साचल्याने अनेक शेतकऱ्यांची पिके अक्षरशः मुळासकट सडून गेली आहेत. शेतकऱ्यांनी बी बियाणे, खते, औषधे आणि मजुरीवर केलेला लाखो रुपयांचा खर्च पूर्णपणे वाया गेला आहे. भांबळे यांनी मंत्र्यांपुढे शेतकऱ्यांच्या व्यथा मांडताना शेतकऱ्यांच्या घामाच्या धारांनी उभे केलेले पीक काही तासांत पाण्यात गटांगळ्या खात आहे, अशावेळी शासनाची मदत हीच त्यांची एकमेव आशा आहे, असे भावनिक उद्गार काढले. सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तीन महिन्यांच्या कालावधीत जिंतूर आणि सेलू तालुक्यात पावसाने रौद्ररूप धारण केले. सततच्या मुसळधार पावसामुळे आणि अनेक ठिकाणी झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने शेतीचे अपरिमित नुकसान झाले आहे. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, हळद, ऊस अशा नगदी आणि खरीप पिकांसह फळबागा पाण्याखाली बुडाल्या. उभ्या शेतात पाणी साचल्याने अनेक शेतकऱ्यांची पिके अक्षरशः मुळासकट सडून गेली आहेत. शेतकऱ्यांनी बी बियाणे, खते, औषधे आणि मजुरीवर केलेला लाखो रुपयांचा खर्च पूर्णपणे वाया गेला आहे. भांबळे यांनी मंत्र्यांपुढे शेतकऱ्यांच्या व्यथा मांडताना शेतकऱ्यांच्या घामाच्या धारांनी उभे केलेले पीक काही तासांत पाण्यात गटांगळ्या खात आहे, अशावेळी शासनाची मदत हीच त्यांची एकमेव आशा आहे, असे भावनिक उद्गार काढले. परभणीतील सावली विश्रामगृहात झालेल्या या भेटीत भांबळे यांनी मंत्र्यांना निवेदन दिले. त्यांनी मागणी केली की शासनाने तात्काळ या भागाचे पुन्हा सर्वेक्षण करून जिंतूर तालुक्यातील संपूर्ण भाग व सेलू तालुक्यातील वालूर आणि कुपटा या मंडळांचा अतिवृष्टीग्रस्त क्षेत्रांत समावेश करावा. शेतकऱ्यांच्या डोळ्यांत आता फक्त शासनाच्या मदतीचेच एक किरण आहे. या भागांना मदतीपासून वंचित ठेवणे म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे आणि तो अन्याय आम्ही सहन करणार नाही, अशा शब्दांत भांबळे यांनी शासनाला तातडीने निर्णय घेण्याचे आवाहन केले. या मागणीसाठी माजी आमदार विजयराव भांबळे यांच्यासोबत अजय चौधरी, लक्ष्मणराव बुधवंत, कृष्णकांत देशमुख, गजानन वऱ्हाळ, विश्वनाथ राठोड, जगदीश शेंद्रे, राहुल कणकुटे, करुण नागरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.